एवढी होती गाडी बसव, बाकी तुपल्या पद्धतीने बघ काय करायचं, पण गाडी बसायला पाहिजे.
पाच लाख रुपये काय, पाच लाख रुपयाच्या पुढच्या बी वायदे आल्या होत्या मला.
पण नंदी चांगली पळाली, थोड्यावरून गाडी लागली आपली, निकाल दिला आपल्याला.
दोन मध्ये मला वाटतं अं, काय सांगचाल लढतीविषयी काय सांगचाल? पेडगावचं मैदान आणि पेडगावच्या मैदानावर मित्रांनो दोन गाड्या अं, गुलालात म्हणजे फायनलला ठेवल्या, म्हणजे दोन गाड्या. अं, चिमण्याची गाडी अं, कोणी आणली?
गटाला मॅच आणली गाडी, शेमीला इट्टल नाना आणली.
कशी गाडी पळाली काय?
अं, गाडी चांगली पळाली.
म्हणजे अं, सेमीला अं, एक नंबर आणि तीन नंबर असल्यामुळं कसं केलं, एक एक आणि दोन मध्ये ना?
एक आणि दोन मध्ये. ही पहिल्या शेमीत होता चिमण्या, राजा दुसऱ्या शेमीत.
हा बर.
हो.
तर आता सेमी दोन मध्ये मला वाटतं अं, काय सांगचाल लढतीविषयी काय सांगचाल?
लढत चांगली काटाकीर झाली, पब्लिकला स्टेशनला बघासारखी लढत झाली. निकाल कोणाला असू द्या, पण चांगल्या गाड्या पळाल्या दोन्ही पण.
दोन्ही पण गाड्या चांगल्या पाहिल्या, म्हणजे आज भाऊभावाची लढत झाली.
हो हो.
काय अं, राजा आणि मथुरच्या स्पीड विषयी काय सांगचाल? ड- मला वाटतं दुसरं मैदान आहे हिंदकेसरीच राहिली गाडी.
चांगली गाडी पळती, स्पीड फार अ, खूप आहे गाडीला.
कुठंतरी ड्रायव्हर वाटत होतं का की आ, म्हणजे दोन्ही वाघ एकत्र, अं, म्हणजे एवढी माणसं हे म्हणजे एक अं, दडपण आलं का मनात?
नाही दडपण काही नाही विषय, बैल पळते काही त्याच्यातलं काही दडपण नाही. रोजच्या मैदानात आहे असं थोडी, कधी मध्ये असलं मैदानात तेव्हा दडपण येत, रोज आहे मैदानात.
आटी तटी जी लढत आहे एक प्रकारे, म्हणजे आहे की शेवटी ती पण टॉपची जोडी, ही पण टॉपची जोडी आहे.
हो हो.
काय हो सांग चाल मग राजाविषयी?
गाडी टॉपचीच आहे ना ती पण, असं थोडी विषय.
तीच की मग दड- दडपण हे थोडी आहेच की कसं होतं आज अं, आणि हिंदकेसरीचं मैदान
हा, तर आपलं एवढं आहे का गाडी कसून आणायची, बाकी काही नाही. आणि नंदी पण चांगली पळते, तो पण च- चारी नंदी चांगली पळाली, थोड्यावरून गाडी लागली आपली, निकाल दिला आपल्याला. उभ्या शेमीत पण गाडी लागली एक आपली, मॅच आणली ती गाडी पण. बापू आपले बापू पुरकर आणि परदीप नाना कापूसखेड.
नव्या सेमीत कोण कोण लागलं? आज किती ठेवल्या गाड्या फायनलला?
फायनलला दोन ठेवल्या,
तुम्ही स्वतः दोन ठेवल्या आणि त्याला आणि
इथं नाना नाही एक चिमण्याची आणली.
एक.
हम्म.
मला सांगा अं, राजा आणि मथुर ही स्पीड म्हणजे एक प्रकारे, आणि एक निर्णय तुम्ही चांगला घेतला की अं, कोरेगावला गाडी फायनल राहिली होती, तीच गाडी इथं ठेवली.
कारण तिथं पण गाडीला चांगली स्पीड लागली होती. हा, शेमीला तिथं पण चांगल्या टॉपच्या गाड्या होत्या आणि त्या हिशोबानं आम्ही तिथं पण गाडी ठेवली.
राहुलबाईचं काय म्हणणं आलं काय आता आज?
नाही काय नाही, राहुल भाईचं म्हणणं काही नाही.
गाठ भेट पडली का?
हा, भेट झाली ती ना.
काय म्हणलं?
काही नाही म्हणे, तुम्ही चिमण्यात गाडी आणत असले दुसरा ड्रायव्हर बसू याच्यावर. नाही म्हणलं राजाच गाडीवर मीच बसणार, चिमण्याच गाडीवर नानाला बसेल.
बर.
हा.
नाही, आता सेमी निघाल्यानंतर अं, निकाल झाल्यानंतर अं,
नाही, निकाल झाल्यावर नाही भेट झाली अजून. हा, सेमी झाल्यावर भेटणी झाली.
दादांनी काय काय सांगितलं बाबा कशी गाडी काय तुम्हाला त्यांनी सांगितलं असेल की?
दादाची अपेक्षा एवढी होती गाडी बसव, बाकी तुपल्या पद्धतीने बघ काय करायचं, पण गाडी बसायला पाहिजे.
म्हणजे दादाने अं, आवर्जून सांगितले गाडी बसलीच पाहिजे.
हो, आज सगळ्याला आता कोणी असं नाही वाटत ना हो का गाडी नाही बसावं, सगळ्यांची अपेक्षा राहतेच, कोणी असू द्या.
बर. तर मित्रांनो बघा, अं, ही पब्लिक आज मला सांगा तुम्ही चारशे किलोमीटरवरून आलाय, पण आज ही सगळं जी पब्लिक आहे की अं, एक शाकीर ड्रायव्हर म्हणजे तुम्हाला खांद्यावर घेऊन आलं, याविषयी काय सांगचाल?
काही नाही, आता पब्लिक तिथं निकाल अं, पुकारला, मला लगेच बघितलं तिथं, तिथून टेम्पोतून उतरत होतो मी, निकाल तिथं लाईव्ह मध्ये बघत होतो, तिथून जसं उतरलं तसंच खांद्यावर उचलून आणलं.
ड्रायव्हर सगळ्यात मोठं बक्षीस कुठं झालं तुम्हाला स्वतःला, म्हणजे पुकारलेलं बक्षीस किती मोठं झालं?
मोठे बक्षीस आपले अं, अमोल भाऊ इंजिनियर त्यांना पुकारलं होतं, ते पण पंधरा वीस वीस हजार रुपये बक्षीस पुकारले त्यांना.
किती?
हा.
मला सांगा, गाडी ज्यावेळेस बसतो आता आपण बघ बघायला माणसं बाहेर नसतात, पण गाडी ज्यावेळेस बसतात त्यावेळेस तुमच्या डोक्यात काय विचार असतो नक्की?
गाडी काही नाही, फक्त कसून गाडी आणायची आणि गाडी बसायची अपेक्षा ठेवतो मनात, त्या हिशोबाने गाडीवर बसतो, गाडी लागलच पाहिजे.
आज सम्राटचं काय झालं? सम्राटची गाडी कोणी आणली?
सम्राटची गाडी मीच आणली गटाला, थोड्यावरून गाडीने मार खाल्ला गटाला, चांगली गाडी पळाली ती बी. थोडासा सम्राट आजारी आहे, पहिल्या कंडिशनला नाही बैल तेवढा, पण येईन त्या कंडिशनला बैल थोडा रुटीनला आल्यावर परत धमाका होईन राजाचा आणि सम्राटचा.
राजन सम्राट गाडी चांगली पोहती
हो, अजून थोडं सम्राट थोडा आजारी आहे ना, त्या हिशोबानं.
पब्लिकला किंवा चाहत्या वर्गाला काय सल्ला द्यायचा?
लवकरच दिसन पळताना गाडी ती पण. हा, पब्लिकच्या मनासारखी गाडी ती आणि मोठे मोठे मैदान गाजले त्या गाडीने.
चाल. आणि लोकांचं असं म्हणणं आहे, आज मला वाटतं तुम्ही दोन गाड्या फायनल ठेवल्या बरोबर, आता फायनलला कुठल्या गाडी बसणार?
फायनलला आपल्या राजाच्याच गाडीवर, त्याच्यावर कोणत्या तरी ड्रायव्हर बसू.
त्याचबरोबर चिमण्याचे मालक मित्रांनो, काय काय सांगचाल या चिमण्याविषयी काय सांगचाल?
चिमण्याविषयी काय सांगाल तेवढं कमी आहे शेठ. आज पेडगावचा गुलाल घेणं म्हणजे एवढं सोपं नाही. किती तुमचा बैल पाळता असू द्या, पण परमेश्वराच्या आशीर्वादा पुढं काही नाही.
बैलाच्या मना जेव्हा बैल म्हणेल बाबा मला पळायचा तेव्हाच बाहेर काढणार शंभूला सुद्धा.
त्याच वेळेस त्याच वेळेस बैलांच्या मोडवरती आपण सगळं जे आहे ते करतो. उगाचच पळवायची म्हणून पळवत नाही. आणि जे मैदानाच्या फाट्या असतील, मैदानाचं नियोजन असेल, या सगळ्या गोष्टी बघूनच आपण पायऱ्याला हात घालतो आणि तिथं आपण सक्सेस होतो.
पण आता चिमण्याचं कुठं बघितलं शेट आणि कसं तुमचं नियोजन कसं लागलं?
चिमण्याचा विषय काय झाला, शाकीर भाईचे ना आपले दोन तीन वर्षापासूनचे संबंध आहेत. तिकडे राजन चिमण्या गाडी पळायची. त्यावेळेस अं, थोडा थोडा पाण्यात आला होता आणि शाकीर भाई म्हणले ही वस्तू आहे आपल्याकडे, बघा तुम्हाला चालते का. त्याच्यानंतर ना मी शंभूला काजडच्या मैदानात घातला त्याला, तिथं दोन नंबर केला गाडीने, दोन नंबर केला.
दोन नंबर.
आणि त्याच्यानंतर ना काशीगावात गाडी घातली मी, तिथं हिंद केसरी झाली ती गाडी घरची.
घरचीच गाडी हिंदकी जर आली.
हो.
बरं, आता कि- कितीची खरेदी आहे?
हे चौसष्ट लाख रुपयाची खरेदी आपली.
चौसष्ट लाख रुपयाची खरेदी आहे. काय मला वाटतं सगळ्यात मोठी खरेदी असेल.
चौसष्ट लाख रुपये दिलेत आपण. हो, सगळ्यात मोठी आहे आणि त्या किमतीप्रमाणे तो आहे. पण त्याने आल्यापासून आपल्याला गुलालातनं कधी वंचित ठेवलेलं नाहीये. आज एवढं मोठं पेडगावचं मैदान, आज माझे पैसे फिटल्यागत झालेले आहेत.
मला सांगा, अनेक लोक तुम्हाला ऑफर पण टाकत टाकत असली शेट, आज एक लाखाचं मैदान आहे. काल अं, जाकीरबाईच्या तोंडात गेलं की बाबा शेटला पाच लाख रुपये देत होती, पण शेटनं नाही घेतलं.
पाच लाख रुपये काय, पाच लाख रुपयाच्या पुढच्या बी वायदे आल्या होत्या मला, पण मला इथं फक्त नावासाठी जे काय आहे ते करायचं होतं. आता कसं आहे, लोक विचारतात वायदे घेता काय, हे करता का काय, लोकांना नाही नाही म्हणून ते अजून प्रश्न उपस्थित करतात. आणि पहिल्यापासून तुम्ही पण आम्हाला ओळखताय, माझा शंभू असो कोणी असो, प्रत्येक बैल हा टॉपर पायऱ्यातच पळतो आणि गुलालात राहतात. त्यामुळं लोक बोलतात मला वायद्यांची ऑफर आली, पण मी वायदीला कोणाच्या हात नाही लावलेला. ऑफर भरपूर मोठ्या टाकतात. म्हणजे चिमण्यासाठी आत्ता आहे ना पाच लाख रुपये म्हणजे ना हिंद केसरी मैदानाचं मैदान आलं की पाच लाखाच्या खालची ऑफर नसते त्याला, आणि एकदम खुशी खुशीने असतात. पण जे कोरेगावमध्ये झालं ते मला इथं करायचं नव्हतं, त्याच्यामुळे मी माझ्या मनाने पायरा केला आणि गाडी आज गुलालात राहिली.
आज भुंग्याची नेची गाडी कशी पळाली, काय मनाजोगी पळाली गाडी? आणि
जे नियोजन मी डोक्यात आखलं होतं त्या नियोजनाच्या अतिउत्तम पळाली गाडी. गाडी गटाला बी फरकाने लागली, सेमीला पण फरकाने लागली. आणि जे मोरे साहेबांनी जे केलं होतं एका चिठ्ठीचा विषय, मला गाडी ठामची करायची होती, म्हणजे कुठल्याही कडने आली तरी गाडी आपली पळाली पाहिजे. हे नियोजन हे केलं तरच तुम्ही सक्सेस आहे. जर एका चिठ्ठीवरती कडने लागले आणि तुमचा जर बाहेरचा बैल तुमच्या गळ्यात नसेल तर मग त्या नियोजनाला अर्थ नाही ना. टाइमपास करायला कोण येतो मैदानात?
महत्वाची गोष्ट आहे तर गुलाल तर गुलाल महत्व आहे. काय अं, ह्या बैलांनी तुमचं नाव महाराष्ट्रभर केलं, शंभून तर आपलं मैदान
लागणार केलेलं आहे. शंभूने भरपूर नाव केलं, त्याच्या पाठोपाठ आता चिमण्या भरपूर नाव करतोय. आणि खूप मोठा आनंद आहे आजचा की स्वतःचा बैल गुलालात राहणं पेडगाव सारख्या मैदानात ही खूप मोठी गोष्ट आहे.
आज किती बैल आणली?
आज शंभू आणि चिमण्या आणला होता. शंभूचा आता सेमीला थोड्या याने मार खाल्ला आणि चिमण्या आपला सेमी पास झाला.
चिमण्यावर तुम्हाला माहित होतं की कसं तो इकडे तिकडे थोडंफार एखादी होतं इकडे तिकडे, पण चिमण्याचा पायरा तुम्ही ठामच केला ह्या साईडला त्या साईडला पब्लिक.
ठाम ठाम म्हणजे एकदम माझ्या डोक्यातच होतं की करतानीच नियोजन एकदम ठामपणे करायचं, गाडी कुठल्याही खांदी लागू शकते. मी दोन्ही खांदी आतला पण बैल बघत होतो, कारण दोन्ही खांदी बाहेरून चिमण्या पळतो. पण त्याच्यात योगायोग असला आला की मिलिंद शेठचा मला फोन आला की शेठ गाडी आणायची का आपली. त्याच्यानंतर चार दिवस त्यांच्याकडनं घेतले, शाकीर भाईंनी मी चर्चा केली, चर्चा करून आम्ही ते नियोजन फायनल केलं आणि ती गाडी पण सुंदर पळाली. तर ते गुलाल पडला, कारण त्यांचं एकदम म्हणजे उन्नीस बीस झालं होतं मागच्या वर्षी. लखन आणि बकासूरच्या सेमीत होती ते द्वारदेच्या हरण्यामध्ये.
पण यावर्षी त्यांच्या होतं डोक्यावरती तो पडला गुलाल.
चौसष्ट लाख आज फिटले.
शंभर टक्के शंभर टक्के पेटले. चौसष्ट लाखात हे नाही ना मिळणार, नाव नाही होऊ शकत चौसष्ट लाख.
आज सा- आजूबाजूला सगळं पब्लिक आहे.
नाही, पब्लिक आता आहे, आनंद आहे, सगळ्यांचं प्रेम मिळतंय. बैलांनी म्हणजे खूप काही पलटी करून टाकलेलं आहे चिमण्यानी.
मित्रांनो बघा, हे अं, नावासाठी करतील लोक आणि आज शेट आणि चौसष्ट गटात निघाल चौसष्ट लाखाची गाडी.
हो, चौसष्ट चौसष्टाव्या गटात निघाली आणि पळाली बी चांगली तिथं गाडी.
ओके, धन्यवाद शेट.